नमस्कार मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावावरून पंचवीस लोकप्रिय हिंदू बाळांची नावे बघणार आहोत. एक शिवाजी भगवान विष्णू मल्हारराव होळकर यांच्याशी देखील संबंधित आहे. दोन रामचंद्र भगवान राम दैवी योद्धा. तीन नारायण भगवान विष्णू मानवतेचे रक्षक. चार बाजीराव प्रसिद्ध मराठा पेशवे वीर नेता. पाच बालाजी भगवान व्यंकटेश्वर समृद्धी देणारे. सहा रणवीर वीर योद्धा धाडसी नेता. सात देवराज देवांचा राजा भगवान इंद्राचे नाव. आठ गोविंद भगवान श्रीकृष्ण दैवी रक्षक. नऊ रुद्र भगवान शिवाचे भयंकर रूप. दहा श्रीकांत भगवान विष्णू धार्मिकतेचे रक्षक. अकरा गिरीश भगवान शिव पर्वताचे स्वामी. बारा विक्रम धाडसी शूर. तेरा चंद्रराव शाही नाव चंद्राने प्रेरित. चौदा दामोदर भगवान श्रीकृष्ण ज्ञानाचा स्रोत. पंधरा विश्वजित जग जिंकणारा. सोळा गजानन भगवान गणेश ज्ञानाचे प्रतीक. सतरा चिंतामणी भगवान गणेश इच्छा पूर्ण करणारे. अठरा शरद शरद ऋतू थंड आणि शांत. एकोणावीस व्यंकटेश भगवान विष्णू संपत्ती देणारा. वीस महेश भगवान शिव सर्वोच्च देव. एकवीस राजवीर शूर राजा योद्धा नेता. बावीस देवदत्त देवांकडून भेट. तेवीस सत्यदेव सत्याचा देव. चोवीस हर्षवर्धन भगवान शिव आनंदाचा स्रोत. पंचवीस निरंजन शुद्ध भगवान शिव. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.